नमस्कार. आज आपल्या या ठिकाणी बीड जे संभाव्य लोकसभेचे उमेदवार या ठिकाणी आपण त्यांच्याशी, ईश्वर मुंडे त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. तर नमस्कार सर. सर, आपल्या राजकीय कामाची पार्श्वभूमी काय आहे सर?
मी प्राध्यापक ईश्वर आनंदराव मुंडे, इंडिया आघाडीचा संभाव्य उमेदवार म्हणून बीड जिल्ह्यामध्ये संपर्क करत आहे. इंडिया आघाडीमध्ये प्रामुख्यानं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा उमेदवार म्हणून खासदार शरदचंद्रजी पवार साहेब, माननीय जयंतरावजी पाटील साहेब आणि जितेंद्र आव्हाड साहेब यांनी सांगितलेलं आहे की आपल्याला ताकदीनं ही बीड लोकसभा निवडणूक लढवायची आहे आणि म्हणून मी जनसंपर्क अभियान करत आहे. माझी राजकीय, सार्वजनिक, सामाजिक पार्श्वभूमी आपण म्हणताय, मी बीड जिल्ह्यामध्ये शिक्षण घेतलेलं आहे आणि शिक्षण घेत असताना एक गुणवंत विद्यार्थी म्हणून माझा नावलौकिक होता. त्याचबरोबर मी नोकरीसाठी सुद्धा प्राथमिक शिक्षक जिल्हा परिषदेला काम केलं. त्यामध्ये सुद्धा शिक्षण विभागामध्ये नावलौकिक बीड जिल्ह्यामध्ये मी प्राथमिक शाळा पिशेगाव या ठिकाणी काम केलं, उत्कृष्ट काम केलं. विषयतज्ञ विस्तार अधिकारी म्हणून शिक्षण क्षेत्रात काम केलं आणि मान्य खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या विचाराने प्रभावित होऊन मी 2016ला स्वेच्छा पेन्शन घेतली. मान्य साहेबांसोबत माझी चर्चा झाली आणि एक सामाजिक काम, राजकीय काम करायचं, 20% राजकारण आणि 80% समाजकारण ही जी मान्य खासदार शरदचंद्रजी पवार साहेबांचे विचार आहेत, या विचाराने मी काम करतो. आणि 2016 पासून सक्रिय राजकारणात असताना धारूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा सरचिटणीस आणि आता राज्यप्रमुख राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी सेल, अशा पद्धतीने मी राजकीय कार्य करत आलेलो आहे. आणि या बीड जिल्ह्यामध्ये माझ्या नावाला लोकांनी चांगली संमती दिलेली आहे. मला म्हणतात की सर, तुम्ही लोकसभेची निवडणूक लढवा. या जनतेच्या मागणीसाठी मी एक संभाव्य उमेदवार म्हणून जनतेमध्ये जात आहे.
सर, तुम्ही निवडून आल्यानंतर का नाही जनतेसाठी काय करणार आहात?
माननीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब, माननीय सोनियाजी गांधी, राहुलजी गांधी आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि इतर इंडिया आघाडीच्या सर्व पक्षांनी मला बीड लोकसभेची उमेदवारी दिल्याच्या नंतर, मी निवडून आल्याच्या नंतर जनतेच्या सेवेसाठी, बीड जिल्हा हा तसा आर्थिकदृष्ट्या माग असलेला जिल्हा आहे, उत्पन्न कमी असलेला जिल्हा आहे, तर जिल्ह्यामध्ये सर्वांचा आर्थिक स्तर उंचावण्यासाठी उद्योगधंद्याची उभारणी असेल किंवा शेती उद्योग पूरक व्यवसाय निर्माण करणे, शेती मालाला प्रक्रिया उद्योग निर्माण करणे, या अशा प्रकारे आणि युवकांना रोजगार मार्गदर्शन, शिक्षण आणि करिअर गायडन्स करून त्यांच्या हाताला काम, नोकरी आणि कामाचा मोबदला निर्माण कसा केला जाईल आणि जास्तीत जास्त या बीड जिल्ह्यातल्या जनतेचा आर्थिक स्तर कसा उंचावला जाईल याच्यासाठी प्रयत्न करत.
सर, सध्या मुंडे विरुद्ध मुंडे अशी त्यांची संभाव्य अशी चर्चा आहे, त्याबद्दल तुमचं मत काय आहे?
ठीक आहे, बीडच्या लोकसभेच्या संदर्भामध्ये मुंडे विरुद्ध मुंडे अशी चर्चा आहे, परंतु मुंडे कोणत्या पक्षाचे आहेत हे फार महत्वाचं आहे. कारण शेतकऱ्याच्या हिताचा पक्ष आहे का, महाराष्ट्राच्या हिताचा पक्ष आहे का, का भांडवल धार्जन यांचा पक्ष आहे, ते कोणत्या पक्षाचा मुंडे आहे ही जनता बघणार आहे. आणि जनतेच्या हिताचा जो पक्ष आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि काँग्रेस हे महाराष्ट्राच्या हिताचे पक्ष आहेत आणि भाजप हे शेतकऱ्याच्या विरोधी आणि महाराष्ट्राच्या विरोधी धोरणाचा पक्ष आहे. म्हणून महाराष्ट्राला कंगाल करणाऱ्या पक्षाचे एक उमेदवार आणि दुसरे उमेदवार महाराष्ट्राच्या हिताचे उमेदवार हे बघून जनता मतदान करणार आहे. म्हणून मुंडे विरुद्ध मुंडे लढाई झाली तरी मला मीच जिंकणार आहे.
आपण या ठिकाणी आताच प्राध्यापक ईश्वर मुंडे यांच्याशी चर्चा केली आहे. मी कल्याण उमाप, news A1 Maharashtra.